जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण कालपासून सद्विद्या निरूपण सुरू केलं. दशक दुसरा, समास आठवा. हळूहळू एक एक पायरी उंचीवरती जात आहे समर्थांच्या निरूपणाची. सत्वगुण सांगून झाल्यानंतर सद्विद्या समर्थ सांगत आहेत. कालच्याच निरूपणात आपण पाहिलं की सत्वगुण पूर्णपणे मुरल्यानंतर, म्हणजे जी व्यक्ती सत्वगुणानं ओतप्रोत भरलेली आहे अशाच व्यक्तीचं हे एक प्रकारे वर्णन आहे. हे सर्व गुण सद्विद्येमध्ये येतात. अंतर्बाह्य केवळ सात्विकपणा असतो. अनुतापापर्यंतचा विषय आपण काल पाहिला. पुढे समर्थ म्हणतात, गोडी आवडी परमार्थ प्रीती सन्मार्ग सत्क्रिया धारणा धृती श्रुती स्मृती लीळायुक्ती स्तुती मती परीक्षा. एक एक शब्द म्हणजे एक एक गुण आहे, एक एक अलौकिक अशी साधकाची अवस्था आहे. परमार्थाची गोडी असणं किंवा त्याबद्दल प्रेम असणं, आस्था असणं, सन्मार्गाचं आचरण करणं, सत्क्रिया किंवा धारणाशक्ती असणं, धैर्यशील असणं, श्रुतीस्मृती यांचं उत्तम ज्ञान असणं, या सर्व विषयांकडं आपण अत्यंत खोलपणे पाहिलेलं आहे जेव्हा आपण सत्वगुण लक्षण पाहिली. याचं एकत्रीकरण समर्थ इथं करतात, म्हणजे हे एकत्रितपणे तिथं दिसून येतं. इथं कुठेतरी समर्थ असं सुचवत आहेत की साधक आपल्या पायरीवरून किंवा आपल्या मार्गावरून घसरत नाही, आणि जेव्हा तो असा घसरत नाही तेव्हा तो सद्विद्या संपन्न असतो. दक्ष धूर्त योग्य तार्किक सत्य साहित्य नेमक भेदक कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे आदर सन्मान तारतम्य जाणे प्रयोग समयो प्रसंग जाणे कार्याकारण चिन्हे जाणे विचक्षण बोलिका असंही वर्णन समर्थ करतात. ते म्हणतायत की तो नेहमी सावध असतो, प्रसंग पाहून वागतो, तर्कसुद्धा विचारपूर्वक करतो. आता ही गोष्ट तशी दुर्मिळ आहे बरं का. थोड्या अवधीसाठी सावध बरेच लोक असतात, पण नेहमी सावध असत नाहीत. म्हणजे तुम्ही विचार करा, कायमची सावधानता अंगी असण्यासाठी कायमची अंतर्मुखता त्या ठिकाणी असली पाहिजे. अंतर्मुखता सत्वगुणामध्ये येते आणि म्हणूनच निरूपणाच्या सुरुवातीला पाहिलं आपण की सत्वगुण ओतप्रोत भरल्यानंतरच सद्विद्या प्राप्त होते.
कायमची अंतर्मुखता असेल तरच कायमची सावधानता येईल. मग वेळ प्रसंग पाहून वागणं असेल किंवा तर्क जाणीवपूर्वक वापरणं असेल किंवा समर्थ म्हणतात त्याप्रमाणे संत साहित्याची आवड, नेमनिष्ठा असणं, पारदर्शी असणं, कुशळ असणं, चपळ असणं किंवा नाना प्रकारच्या उत्तम गुणांनी संपन्न असणं हे एकत्र त्या ठिकाणी दिसून येईल. महापुरुष जे होऊन गेले, जसं की समर्थ रामदासच किंवा स्वामी विवेकानंद यांच्या ठिकाणी हे सगळे गुण असलेले आपल्याला आपोआपच दिसून येतील. पण हे गुण हा परिणाम आहे त्यांच्या अवस्थेचा, त्यामुळे त्या अवस्थेला जाणणं महत्त्वाचं आहे. अखंड ईश्वर चिंतन, सद्गुरूंनी आपल्याला जी साधना दिलेली आहे त्या साधनेमध्ये अखंड राहणं, इथे या अवस्थेचा गाभा लपलेला आहे. आता केवळ कुठेतरी ऐकलं की कायम सावध असावं म्हणून सावधानतेचा अभ्यास केलाय आणि मग सावध झालेत, असा इथे प्रकार नाही. मुळात साधनेमध्ये रत आहेत, रमलेले आहेत आणि त्यामुळं सावधानता अंगी आलेली आहे, त्यामुळं विवेक अंगी आलेला आहे. तर्क कुठे वापरायचा, किती वापरायचा याचं ज्ञान अंगी आलेलं आहे. नेमनिष्ठा असणं, कुशळ असणं, चपळ असणं हे गुण अंगी का आहेत? कारण अंगामध्ये आळसच नाही आहे. ज्याच्यामध्ये आळस आहे तो तमोगुणाकडे सरकला. आळस नाही याचाच अर्थ सत्वगुणाची वृत्ती तिथे आहे. आणि बरं, नुसता आळस नाही असं नसून आळस न करता सद्गुरुपदिष्ट साधना केलेली आहे म्हणून चपळता अंगी आहे किंवा पारदर्शकता आहे किंवा नेमनिष्ठपणा आहे. सावध साक्षेपी साधक आगम निगम शोधक असे शब्द समर्थ वापरतात. त्यांना म्हणायचं आहे की हा व्यक्ती म्हणजे ही जी कोणी सद्विद्या संपन्न व्यक्ती आहे ती अखंड सावधान असते. अखंड सावधानता हा गुण त्यांनी आधीही सांगितला, दक्ष धूर्त योग्य तार्किक असं सांगून. पण पुन्हा ते त्याचा उल्लेख करतात, मात्र यावेळी सावध साक्षेपी साधक अशा प्रकारे करतात. म्हणजेच साधना असल्याशिवाय ही सावधानता नाही आणि साधनेमधील ही सावधानता आहे आणि ती प्रयत्नपूर्वक जपलेली आहे हे समर्थांना सांगायचं आहे. साधन मार्गामध्ये काय होतं, बरेच क्षण असे येतात की साधनेवरून साधक घसरतो.
मनामध्ये अनेक विचार येतात. कधीकधी आधार सुटल्यासारखं वाटतं, कधीकधी आपल्याला काहीतरी अनुभव येतोय असं वाटतं, कधीकधी भावनिक होऊन रडायला येतं, कधीकधी आता साधन नको असंही वाटू शकतं. काही जमत नाहीये, माझ्याच्यानं काही होईल का, किंवा आता माझ्या हातून काही होणारच नाही, श्री महाराजांना किंवा गुरूंना जे अपेक्षित आहे ती साधना बहुतेक माझ्याकडून घडणारच नाही. या आणि याप्रमाणे अनेक मार्गांनी बुद्धी आपल्याला फसवत राहते. आपली सावधानता ढळते, आपलं साधन बाजूला राहतं आणि आपण नुसतेच भावनांमध्ये वाहत जातो. महाराज आपले आहेत किंवा मी महाराजांचा आहे असं वाटणं ही उत्तमच गोष्ट आहे, पण तेवढ्यापर्यंत सीमित न राहता त्याचं पर्यवसान अनुसंधानामध्ये होणं महत्त्वाचं आहे. नाहीतर बोलताना म्हणायचं की मी महाराजांचा आहे किंवा महाराज माझे आहेत, पण अंतरात जर पाहिलं तर प्रपंचाची काळजी आहे, स्वतःबद्दलची काळजी आहे, तळमळ आहे, आप्तेष्टांची मुलाबाळांची काळजी आहे, आपल्या साधनेची काळजी आहे वगैरे वगैरे. ही व्यस्तता परमार्थामध्ये चालत नाही. सद्विद्या ज्याच्यापाशी आहे तो सावध साक्षेपी साधक असतो असं समर्थ म्हणतायत. आपल्या अंतरामध्ये तो सावध असतो. याचा अर्थ असा की तो प्रयत्नपूर्वक केवळ आणि केवळ साधनेशी प्रामाणिक राहतो, भावनांच्या आणि मनाच्या आहारी जात नाही. ज्या क्षणी आपण मनाच्या आहारी जातो त्या क्षणी आपली अंतरातील सावधानता ढळते. मग मन आपल्याला जे समोर उभं करेल ते चित्रच आपल्याला खरं वाटतं. जसं की एक उदाहरण पाहूया. मनानंच घेतलं बरं का की आता आपल्याकडून साधना होत नाहीये, किंवा मनानंच घेतलं की आता साधनेबद्दलचे सगळे आधार सुटलेले आहेत. त्यामुळं झालं काय, दुःख आलं, तळमळ आली आणि त्या दुःखामुळं डोळ्यातून पाणी आलं. मग काय झालं, जे नाम व्हायला पाहिजे होतं, नामानं जी तळमळ उत्पन्न व्हायला पाहिजे होती ती बाजूलाच राहून मनाच्या तावडीत आपण सापडलो. मनाने उत्पन्न केलेल्या विकल्पांच्या तावडीत आपण सापडलो. खरं म्हणजे भगवंताच्या नामात किंवा सद्गुरूंनी आपल्याला जी साधना दिलेली आहे त्या साधनेत एका आनंदाशिवाय, शांतीशिवाय दुसरं काहीही नाही. पण आनंद आणि शांती बाजूला राहिली आणि आपण मनाच्या तावडीत सापडून तळमळ, चिंता, व्यग्रता अनुभवली. हाच परिणाम आहे सावधानता सुटल्याचा.
साक्षेपी असणं म्हणजे प्रयत्न करत राहणं. जो सद्विद्या संपन्न साधक आहे तो कायम साधनेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतो. साधनेचं मूलतत्व आपल्याला सांगतं की आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी यापासून आपण वेगळे आहोत. भगवंताचं नामही यापासून वेगळं आहे. पण आपण जिथे जिथे यात अडकत जातो तिथे तिथे अडकत असताना सावधानता ठेवून आपण ते नाही, आपण हे मनातले विचार नाही, आपण हे संकल्प विकल्प नाही, हे तर्क येत आहेत बुद्धीमधून, हे काही माझं स्वरूप नाही, हे तो साधक जाणीवपूर्वक लक्षात ठेवतो. आणि हाच साक्षेपी असण्याचा एक गुणधर्म आहे. त्यामुळे तो प्रयत्नपूर्वक आपल्या साधनेमध्ये एकनिष्ठ राहू शकतो. मनातील तरंगांना, चित्तातील तरंगांना वेगळेपणानं पाहतो आणि त्यांना दूर करतो. त्यांच्या तावडीत सापडून भावूक होत नाही किंवा त्यांच्या तावडीत सापडून कोणत्या तरी विचारांमध्ये अडकत नाही. साधनेत येणारे अनुभवसुद्धा अशाच प्रकारचं द्वैतच दाखवतात. काहीतरी दिसतं, काहीतरी सुगंध येतो, तेज दिसतं, प्रकाश दिसतो किंवा कोणता तरी महात्मा दिसतो, कोणती तरी देवता दिसते. अनेक प्रकार आहेत यामध्ये, पण हे सर्व प्रकार द्वैतामधूनच अनुभवाला येत असतात. तिथे जर साधक साक्षेपी नसेल तर तो त्या अनुभवांमध्ये वाहवत जाईल आणि असा समज करून घेईल की मला साक्षात्कार झाला, मला आत्मज्ञान झालं असं तो कदाचित म्हणणार नाही, पण असं जरूर समजेल की अमुक अमुक महाराजांचा किंवा अमुक अमुक देवतेचा मला साक्षात्कार झाला. आणि हा समज, ही धारणा आपल्याला साधनेमधून खाली ओढते. समर्थ म्हणतायत, सावध, साक्षेपी आणि साधक हे तीनही गुण सद्विद्येमध्ये येतात. साधकही तो आहे, पण नुसता साधक नसून सावधानही आहे. आणि नुसता सावधान नसून त्या सावधानतेप्रती किंवा साधनेप्रती साक्षेपी सुद्धा आहे. आपल्याला प्रपंचामध्ये कष्ट करावे लागतातच, तरीही तो होत जातो. परमार्थ मात्र असा होत जात नाही. तो जाणीवपूर्वक प्रयत्नपूर्वक करावा लागतो तरच होतो. आणि जितका प्रयत्नपूर्वक करू तितका आपल्याला आत्मशांतीचं फळ मिळत जातं. समर्थ म्हणतात, हा सद्विद्या संपन्न व्यक्ती सावध साक्षेपी साधक तर आहेच, पण पुढे जाऊन ते म्हणतात, आगम निगम शोधक ज्ञान विज्ञान बोधक निश्चयात्मक.
म्हणजे त्याचा वेद, उपनिषदे यांचा अभ्यास असतो, पण शिवाय तो आत्मज्ञानाच्या मार्गावरती सुद्धा असतो. आणि सगळ्यात शेवटी निश्चयात्मक हा अत्यंत महत्त्वाचा शब्द समर्थ वापरतात. निश्चयानं तो या ठिकाणी राहतो. आपल्याला वेद काय सांगत आहेत, आपल्याला उपनिषदे काय सांगत आहेत, या उपदेशामधून तो ढळत नाही. खरं म्हणजे सद्गुरूंनी जे सांगितलं तत्त्वम असी, की ते परब्रह्मतत्वच तू आहेस, हेच वेदांमध्ये सांगितलं आहे, हेच उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे, पण तरीही तो त्या ठिकाणी निश्चयानं राहतो. आता साक्षेपी असणं आणि निश्चयी असणं हे एकत्रित आल्यानंतरच असा साधक तयार होतो आणि मग त्याच्या ठिकाणी अखंड सावधानता असणारच. म्हणजे पहा, एक झाड लावलेलं आहे. आता जेव्हा झाड लावलेलं आहे तेव्हा त्याला रोप म्हटलं जातं. ते काही झाड नाही, त्या रोपाला सांभाळावं लागतं मोठं होईपर्यंत. मोठं झाल्यानंतर त्याला सांभाळण्याची गरज नाही, पण मोठं होईपर्यंत जर त्याला सांभाळलं नाही तर त्याची वाढ कशी होणार? म्हणून साक्षेपी असणं, सावध असणं किंवा निश्चयी असणं हे साधनेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या सर्व गुणांना एकत्रितपणे सद्विद्यामध्ये समर्थ आणतात. पुढे त्यांनी आणखीन सद्विद्येचे गुण सांगितलेत पहा. पुरश्चरणी, तीर्थवासी, दृढव्रती, कायाक्लेसी, उपासक निग्रहासी करू जाणे. म्हणजे तीर्थयात्रा करत राहतो आणि स्वतःच्या देहाला कष्ट देत राहतो तो सद्विद्येमध्ये येतो असा इथे अर्थ नाही बरं का. प्रसंगी पुरश्चरण करायला लागलं, प्रसंगी तीर्थवास करायला लागला आणि देहाला कष्ट पडले तर तो त्याची तमा बाळगत नाही, कारण देहाबद्दलची आसक्ती राहिलेली नसते म्हणून. दोन गोष्टींमध्ये फरक आहे. जाणीवपूर्वक देहाला कष्ट देणं हे तमोगुणामध्ये येतं, सत्वगुणामध्ये येत नाही. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये राहणं मात्र सत्वगुणात येतं आणि असा जो साधनेमध्ये राहतो त्याचं स्वतःच्या देहावरचं ममत्व हळूहळू कमी व्हायला लागतं. सर्वसामान्यतः पहा, आपलं जे राहतं घर आहे आणि ज्या सुखसोयी त्या घरामध्ये आहेत त्या सुखसोयी सोडून आपल्याला कुठे जावत नाही. गेलोच काही ठिकाणी फिरायला तर आपल्या सुखसोयींचा विचार आपण आधी करून ठेवतो. त्या पद्धतीचं रिसॉर्ट, हॉटेल वगैरे बुक करतो आणि मग तिथे फिरायला जातो.
आता हे तर पूर्ण रजोगुणामध्येच आलं, पण आपल्या तीर्थयात्रेकडं सुद्धा आपण पाहूया. तीर्थयात्रेला जरी आपण गेलो तरी पहिल्यांदा आपल्या सुखसोयींचा विचार आपण करतो. म्हणजे ज्या तीर्थाच्या ठिकाणी जायचं तिथल्या भगवंताच्या अस्तित्वाबद्दल प्रेमाचं भरतं येण्याच्या आधी आपल्या सुखसोयीचा विचार जर येत असेल तर निश्चित समजावं की आपण रजोगुणीच आहोत, सत्वगुणी तर मुळीच नाही. आता अशी व्यक्ती आणि जी व्यक्ती सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आहे ती व्यक्ती, या दोघांमध्ये काय फरक असतो तो पाहूया. सद्गुरुपदिष्ट साधना करणारी व्यक्ती मुळात तिच्या राहत्या घरी साधना करतच असते, त्यामुळं हळूहळू तिचं देहावरील ममत्व कमीच झालेलं असतं. त्यामुळं प्रसंगवशात जर तीर्थाला जाण्याची वेळ आली तर देहसुखाचा विचार आधी न येता त्या तीर्थाच्या ठिकाणी जाऊन आपल्याला अनुभूती येणार या पद्धतीचाच भाव आतमध्ये प्रगट होतो. भगवंताचं प्रेम, सद्गुरूंची कृपा आठवते आणि मग त्या ठिकाणी जाण्यासाठी तो सज्ज होतो. म्हणून तो कोणत्याही ठिकाणी राहील, घाणेरड्या परिस्थितीत राहील असा अर्थ इथे नाही, पण प्रामुख्यानं त्याचा विचार भगवंताबद्दलचा असेल, आपल्या साधनेबद्दलचा असेल. गंगा किनारी जाऊन आता शांतपणे थोडा वेळ ध्यानाला बसता येईल असाच विचार आतमध्ये असेल. माझ्या राहण्याची सोय कशी आहे याचा विचार तितक्या प्रकर्षानं नसेल. हा इथला फरक आहे. हरिद्वारला किंवा ऋषिकेशला जाऊन आपण पाहिलं तर फिरायला येणारे, फोटो काढणारे पण भरपूर असतात आणि शांतपणे बसलेले पण काही जण असतात. प्रत्येकामध्ये काही ना काही फरक आहे आणि तो या गुणांमुळेच आहे हे लक्षात घेणं जरूर आहे. समर्थ सांगतायत, जो सद्विद्येनं संपन्न आहे तो पुरश्चरण करेल, तीर्थयात्रा करेल, दृढव्रत करेल, स्वतःच्या देहाला कष्ट देईल, पण ते तो जाणीवपूर्वक करणार नाही. त्याला ते कष्ट होतील पण त्या कष्टांची तो तमा बाळगणार नाही, कारण चित्त भगवंतामध्ये अडकलेला असेल म्हणून. आतमध्ये भगवंताचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या पायी जर मला पायी जाण्याचे कष्ट झाले, जसं की वारीला जाण्याचे, तर ते कष्टात येत नाहीत. पडणारं प्रत्येक पाऊल देहाला पांडुरंगाजवळ घेऊन जातं आणि आत पांडुरंगाची अनुभूती देत जातं. हे जे आहे हे सद्विद्येमध्ये येतं. मग असा व्यक्ती उपासक असतो आणि निग्रही असतो. निग्रही म्हणजे इंद्रिय निग्रह करणारा. जरा कांद्याचा वास आला, भजीचा वास आला, भेळेचा वास आला की तोंडाला पाणी आलं आणि इतकं पाणी आलं की त्या पाण्याचा घोट घ्यावा लागला, अशी दयनीय अवस्था त्याची होत नाही.
जीभ तिकडे धाव घेत आहे आणि मग तो जिभेला अडवत आहे असं त्याचं होत नाही. इथे समर्थ सांगतायत उपासक निग्रहासी म्हणजे आतमध्ये तो उपासनेत रत असल्यामुळं त्याची इंद्रिय मुळात धाव घेत नाहीत, इंद्रिये अडवली जातात. आतूनच हे घडतं, त्याच्या तोंडाला असं भराभर पाणी सुटत नाही. ज्या इंद्रियाचा जो भोग ज्या दिशेला आहे त्या दिशेला जाण्यासाठी ते इंद्रिय तडफड करत नाही. जर तडफड करायला लागलं तर तो रजोगुण झाला नाही का? इथे तर सद्विद्या विवरण सुरू आहे. अंतर्बाह्य भरून राहिलेला सत्वगुण आहे. सत्यवचनी, शुभवचनी, कोमळवचनी, एकवचनी, निश्चयवचनी, सौख्यवचनी सर्व काळ अशी सुंदर ओळी समर्थ पुढं सांगतात. ज्या पद्धतीचा सद्विद्या संपन्न साधक आपण पाहतोय तो सत्यवचनी, शुभवचनी असणारच, कोमळवचनी, एकवचनी, निश्चयवचनी, सौख्यवचनी असणारच. आणि तेही समर्थ म्हणतायत सर्व काळ. म्हणजे माझं जिथं काम आहे तिथं गोड बोलायचं, तिथं आपलेपणानं वागायचं. जिथं माझं काम नाही, जी व्यक्ती नावडीची आहे, जो प्रसंग नावडीचा आहे तिथे वेगळ्या पद्धतीनं वागायचं, असा भेद अशा व्यक्तीच्या ठिकाणी असत नाही. अंतर्बाह्य प्रेमच व्यापून असल्यामुळं तोंडातून सत्यच येतं, शुभच येतं. दुसऱ्याला दुखावलं जाईल असं तोंडामधून बाहेर येतच नाही. समर्थ याही पुढे अतिशय सुंदर प्रकारे सद्विद्या निरूपण सांगतायत. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. उजळणीमधील आजच्या निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.